कुठून
काल व्हिडिओ मध्ये आलो नाही, काही नाही, काही नाही.
माल कुठून आणता असा?
खतवड खतवड.
खतोडून
हो मग
निवडून आणला का तसाच तोडला?
शंभर टक्के निवडून आणलेला तो, निवडून आणलेला तो पंधराशे रुपये गेला.
अच्छा,
माल पाहू शकतो.
हा दाखवला तर दाखवला ना. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा. मेहनत खूप आहे का हो माऊली?
हो मग मेहनत भरपूर.
आता उद्या परत का परवा?
हो उद्या राहील ना.
रंगपंचमी के केव्हा खेळायची? <laughs> परवा ना?
पंचमी काय नाही आधी वाल नाही येऊ.
सुट्टी का याल? धन्यवाद. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निवडलेला वाल आहे, कुरमुरा वाल. आणि एकदा परत चार हजाराचा दाखवू द्या मला. आणि हा गेलेला आहे चार हजार रुपये क्विंटल कुरमुरा वाल, एक नंबर माल. ओके, सव्वीसशे. ओ, याच्यावरती पण भाव आहे का हो? का कुरमुरामध्ये वरती आहे का भाव? नाही पाहिला ना. धन्यवाद दादा. सव्वीसशे रुपये क्विंटल असेल तरी असेल वाटते. सव्वीसशे रुपये क्विंटल. ओ, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी तेवीसशे रुपये क्विंटल, दोन हजार तीनशे रुपये क्विंटल.
रोज शूटिंग चालत काय लाईव्ह तर काही दिसते नाही आम्ही.
दिसल दिसल, तुम्ही पाहता ना रात्री दहा वाजता.
काय कधी दिसू आता? भाऊ फार उतरले हो.
<laughs>
चला आला शूटिंग मध्ये.
ओके, कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
माऊली आता इकडं नाशिकला राहिलाय सध्या.
नाशिकमध्ये आले.
हा,
धन्यवाद.
हे पिंपरखेडचे माऊली, त्यांचा कडक गेलाय.
हो नमस्कार. काय भाव गेला
त्यांचा साडेपाच हजार. किती कमी?
सांगा ना.
साडेतीन हजार.
साडेतीन.
साडेतीन हजार कमी गेला.
असं आहे.
ते नाराज झाले.
एक मिनिट, थोडं माल बघू द्या. साडे सत्तावीस ना?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी गावठी वाल ना?
गावठी.
साडे सत्तावीसशे.
तांदूळ एक नंबर क्वालिटी.
हां, काय म्हटले? साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वालपापडी. पस्तीसशे रुपये क्विंटल मित्रांनो वालपापडी पाहू शकता अशा प्रकारचा माल. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
उमराळे.
उमराडे बुद्रुक.
हा, वाघा डॅम.
आणि तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दिंडोरी. हा, नाशिक.
हो, लाजू राहिले तुम्ही. माऊली काय भाव दिला याला? सहा रुपये. माल पाहून भाव आहे ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? धन्यवाद दादा. पंच्याहत्तर गेला ना? एक हजार पंच्याहत्तर. धन्यवाद. सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट सहाशे रुपये क्विंटल. ओके, काय म्हणता भाऊ? नमस्कार.
हजार रुपये गया हो.
हजार रुपये. ठीक.
ये वाला.
हे बसलेले आहात हे ना? ठीक, धन्यवाद दादा. एक हजार पंच्याहत्तर गेलं का? एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी. अशा प्रकारची ज्वेलरी मिरची पाहू शकता मित्रांनो, पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. पंचवीसशे रुपये क्विंटल मिरची, ज्वेलरी मिरची पंचवीसशे रुपये क्विंटल. ज्वाला मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा मा लेवल पाहू शकता, साडेतीन हजार रुपये क्विंटल ज्वाला मिरची, साडेतीन हजार रुपये क्विंटल.
जाऊ ना का बरं? पर्स लावायची, पर्स लावा पर्स.
व्हेरायटी कोणती आहे माऊली? व्हेरायटी कोणती आहे? त तलवार. तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता, पाच हजार सातशे ते ही तलवारच आहे, पाच हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता,
वीस वीस दोन वीस तीन.
पाच हजार आठशे. घ्या भाऊ.
तेवढाच माल घे, त्याला त्याला फिरवू नको, आम्हाला नंतर घटी द्यावं लागतं. मी आधीच
मित्रांनो अठराशे रुपये क्विंटल. हो, लेबल कोणाचं तुमचं आहे का? लेबल ठेवून. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोन हजार.
कमी गेले आजचे, काल तीन हजार रुपये गेला आज मग.
हां, थोडं रिवर्स आहे का हो? दोन हजार रुपये क्विंटल
का मग?
का?
तीन हजार गेला.
हा, तर चांगला भाव गेला का हो माऊली? एकच पोता. कोणती व्हेरायटी? दीड पोता आहे. व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
चरणगती.
चांगले आहे, चांगले आहे ना व्हेरायटी? नाही, या व्हेरायटीला चांगला भाव भेटते, तीन हजार रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. लेबल देतं का? कोणती व्हेरायटी? लेबल दाखवून ना एकदा. प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. आहे का हो? चार हजार रुपये क्विंटल, तीन पोते. जरा कोणती व्हेरायटी भाऊ? माऊली तीन आहे ना ते? व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? नाही माहीत. अरे, चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वैष्णवी व्हेरायटी चार हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, सहाशे पन्नास रुपये शेकडा, लहान जोडी आहे. सहाशे पन्नास, सहाशे पन्नास रुपये शेकडा.
त्याच्या भरोश्यावर फक्त दोन दोन जोड्या घरी घेतला.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो, अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी. ती जरा जास्त वाढली म्हणून कमी गेली का हो? जास्त वाढली म्हणून कमी का?
काय माहित आता.
अकराशे. हां, फुलं आहेत ना आलेले, हे बघा फुलं आलेले आहेत काय काय याला.
हम्म, एक अर्ध फुलं.
अकराशे रुपये शेकडा. ही तरी बरी गेली. सव्वीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, सव्वीसशे सत्तर. बाबा बाबा माऊली, मेथी एकदम भारी आणली.
हम्म मेथी पण भाव चांगला गेला.
हा हा एक नंबर भाव, सव्वीसशे सत्तर रुपये शेकडा मेथी.
पंचवीस सव्वीस रुपये गेला. कोणी विजय शेतकरी
तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू तेराशे रुपये शेकडा, एक किलो प्लस जोडी आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, साडे सोळाशे रुपये शेकडा, साडे सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू झालेली आहे. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अठराशे नव्वद रुपये शेकडा. चायना कोथिंबीर अठराशे नव्वद रुपये शेकडा. चायना अठराशे नव्वद रुपये शेकडा. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर दोन हजार रुपये शेकडा.
काय गेली?
ही दोन हजार.
चांगली गेली आहे ना?
हां, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, दोन हजार वीस रुपये शेकडा. एक किलो प्लस जोडी आहे, दोन हजार वीस रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, जास्त वाढलेलं कोथिंबीर आहे, तेवीसशे ऐंशी रुपये शेकडा, तेवीसशे ऐंशी रुपये शेकडा. अशा प्र काडी चांगली आहे पुन्हा मस्त, तेवीसशे ऐंशी रुपये शेकडा अशोका कोथिंबीर.
अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, एकोणतीसशे रुपये शेकडा, एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर गेलेली आहे. एकोणतीसशे रुपये शेकडा, एक किलो प्लस जुडी. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, प्युअर आहे हा, एकदम भारी. अडोतीसशे साठ रुपये शेकडा, एकदम भारी आहे, मस्त. अडोतीसशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर. एक हजार दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कांदा पात. अशी लहान जुडी बांधलेली आहे. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता, एक हजार दहा रुपये शेकडा. दोन हजार दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोन हजार रुपये शेकडा कांदा. बावीसशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो, बावीसशे दहा रुपये शेकडा. साडे एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. बापा, जोडी आहे का जुडा आहे हा? का हो?
जुडा त्या मोठा लागे.
साडे एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मस्त बांधला बाबा, उचलायला. किती किलो आहे?
आता काय मोजे आणजो नाही ना, दोन किलो पुढे जाईल.
दोन किलो प्लस आहे. साडे एकोणतीसशे रुपये शेकडा कांदा पात. साडे एकोणतीस, साडे एकोणतीस.